14 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. शाश्वत आनंद फक्त भगवंताजवळच. जगामध्ये प्रत्येक मनुष्य स्वतःला आनंद मिळावा म्हणून धडपडतो आहे. किंबहुना आनंद नको असं म्हणणारा मनुष्य मिळणारच नाही. म्हणजे मनुष्याला आनंद हवाच असतो. मग इतक्या धडपडीतून त्याला आनंद आणि समाधान का बरं न मिळावं? याला कारण असं आहे की हा शाश्वत आनंद एका भगवंता वाचून दुसऱ्या कुठेही मिळणं शक्य नसल्या कारणानं त्याचे प्रयत्न व्यर्थ आहेत. त्या आनंदासाठी मला भगवंत पाहिजे असं मनापासून वाटलं पाहिजे आणि त्यासाठीच आपण सर्वांनी नाम घेणं आवश्यक आहे. आपलं मन भगवंताच्या चरणावर चिकटवून ठेवावं आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा. कधी तो सुखात राहील तर कधी दुःखात राहील, कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी तो मध्येच गचका खाऊन बुडायच्या बेताला येईल. पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम राहील. तुम्ही सर्व माणसं फार चांगली आहात, भगवंताचं नाम घेता हे मला माहीत आहे, परंतु नामाचं प्रेम तुम्हाला येत नाही हे पाहून मला फार वाईट वाटतं. तुमच्यापैकी प्रत्येकानं मनापासून विचार करून ठरवा की मला नामाचं प्रेम येण्याच्या आड काय येत असेल बरं? तुमची परिस्थिती आड येते का? इथं मंदिरात राहणाऱ्या माणसांनी तरी नामाचं प्रेम यायला परिस्थिती आडवी येते असं म्हणणं बरोबर नाही. तुम्ही इथं आनंदानं राहा, मंदिरात जेवा आणि रामराम म्हणा असं मी सांगतो. पण या लोकांनी सुद्धा नामाचं प्रेम यायला परिस्थिती आड येते असं म्हटलं तर बाहेरून येणाऱ्या लोकांना मी काय सांगू? खरं तर मनुष्य आनंदासाठी न जगता वस्तूसाठी जगतो असंच म्हणावं लागतं. वस्तू ही सत्य नसल्यामुळं तिचं रूप अशाश्वत असतं. अर्थात तिच्यापासून मिळणारा आनंद हा देखील अशाश्वत असतो. खरा आनंद हा वस्तूमध्ये नसून वस्तूच्या पलीकडे आहे. आपण भगवंताजवळ आनंद मागावा, त्यांना वस्तू आणि आनंद दोन्ही दिलं तर फारच बरं. मात्र चिरकाल टिकणारा आनंद हा नेहमी वस्तूरहितच असतो.
एका स्टेशनवर पेरू चांगले मिळतात म्हणून एक जण गाडीतून खाली उतरला, तो पेरू घेण्याच्या नादी किती लागेल तर आपली गाडी न चुकण्या इतका. हे जसं खरं आहे त्याप्रमाणे आनंदाच्या आड येणाऱ्या वस्तूंच्या मागं लागणं बरं नाही. आनंद जोडणाऱ्या गोष्टीचा आपण विचार करूया आणि नामस्मरणामध्ये राहूया. काल जे झालं त्याबद्दल दुःख करू नये, उद्या काय होणार याची काळजी करू नये. आज मात्र आनंदात आपलं कर्तव्य करावं. वेळ सापडताच तो व्यर्थ गप्पा गोष्टीमध्ये न घालवता नामस्मरण करावं. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.